आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील चौदा नंबर या ठिकाणी पिंपळेश्वर देवस्थान ट्रस्ट पायी दिंडी सोहळ्याचे आगमन झाले होते. या सर्व वारकऱ्यांना चहा पाणी आणि नाश्ता कोल्हापूर मिसळ आयोजन श्री स्वामी समर्थ व्यापारी बचत गट चौदा नंबर यांच्या वतीने करण्यात आले होते. गेली अठरा वर्ष सेवा करत आहे आणि करत राहणार या निमित्ताने बचत गटाच्या सर्व सदस्यांनी पायी दिंडी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. ही दिंडी पिंपळवंडी ते भीमाशंकर असा प्रवास करून पिंपळेश्वर येथील कुंडातील पाणी नेऊन भीमाशंकर या ठिकाणी शिवलिंगाचे जलाभिषेक करून पायी दिंडी सोहळ्याची सांगता करण्यात येत. दिंडीमध्ये सहभागी ग्रामस्थ आणि वारकऱ्यांनी सांगितले. या पायी दिंडी सोहळ्याची सेवा करण्यासाठी हरिभक्त पारायण रामदास मोरे, भागुशेठ भोर, संतोष मुळे, बाबाजी टाकळकर, पोपट नेहरकर, मारुती टाकळकर, संतोष नेहरकर आदी सभासद उपस्थित मान्यवर, बाजार समिती संचालक माऊली शेठ खंडागळे, विघ्नहर साखर कारखाना संचालक विवेक काकडे, उपतालुका प्रमुख मंगेश यांना काकडे, उपसरपंच मयूर पवार, लाला बँक संचालक संदीप लेंडे, पी के कोकाटे, संजय भुजबळ, प्रकाश शेठ नेहरकर आदी मान्यवर उपस्थित होते.
या आपल्या पिंपळेश्वर भीमाशंकर असणारी पायी कावड सोहळा वर्ष दहावं आणि या पायी कावड सोहळ्याचं चौदा नंबर या ठिकाणी झालेलं आगमन. उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माऊली शेट्टी खंडागळे, उपस्थित मोरे महाराज, उपस्थित संजयजी भुजबळ असतील, बरेचसे मान्यवर इथे उपस्थित आहेत. आता येत असलेले प्रकाश नेरकर, उपस्थित ग्रामपंचायत सदस्य सत्यवान काकडे, माजी ग्रामपंचायत सदस्य ते सत्यवान काकडे असतील, टी के काकडे, बरीचशी मंडळी इथे उपस्थित आहेत, टी के अण्णा आहेत. खरं तर सर्वच उपस्थितांच्या वतीने प्रथमतः मी या पायी कावड सोहळ्याला शुभेच्छा देत असताना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा जो चौदा नंबरचा स्वामी समर्थ बचत गट हा तसा दिंडीच्या वेळेस सर्व दिंड्यांना चहा पाणी असेल, नाश्ता, जेवण ही सोय करत असतो. तसंच आपल्या पायी कावड सोहळ्यालाही नाश्त्याची सोय करत असतो.
कधी?
त्याचाही मी आपल्या पायी कावड सोहळ्याच्या वतीने खरं तर आभार मानत असताना ही पायी कावड सोहळा आपला अतिशय सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीचा होईल.
अष्टमी, नवमी, दशमी. बरोबर.
आत्ताच उपस्थित होत असलेले ग्रामपंचायतचे उपसरपंच मयूरजी पवार यांच्या वतीने मी या शुभेच्छा देत असताना खरं तर हा सोहळा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने संपन्न होणार आहे. कोणताही खरं तर विघ्न याच्यामध्ये येणार नाही.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, चौदा नंबर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.